चला तर आता झालेली आहे सकाळ, म्हणजे सकाळचे एक किंवा <laughs> दोन वाजलेले असतील, बा बारा किंवा एक. तर आता आपण चाललो आहे लग्नासोबत आपल्या मंगल कार्यालयामध्ये. तर बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते सिया कशी दिसते. हाय कर.
हाय.
चला तर मग आता आपण भेटूया तिथेच. हा. सगळ्यांना हॅलो कर.
हॅलो.
आता निघण्याची तयारी चालू आहे मंगल कार्यालयामध्ये.
ओळख करून दाखवा ह्या कोण आहेत.
ह्या सोनीताई आहेत, म्हणजे माझ्या
ओळखीची खरं तर गरज
गरज नाहीये, ही अपेक्षा होती मला वहिनीकडून.
हाय, हे बघा कोण कोण चालले.
आपण कुठे चाललो?
आपल्यासोबत आजी आहे बघा.
मम्मी गेला, मम्मी बघायला.
मम्मी बघायला.
मम्मी बघायला नाही बाळा, मम्मी बघायला नाही चाललो आपण. आपण आहे ना साचीच डान्स कर. तसं नाही, सेकंड करून सेकंड करून मग कॉंग्रॅच्युलेशन. ही जेंट्ससाठी आमची रूम आहे आणि हे माझे भाऊजी आहेत श्याम जेके.
जरा बघा तर आपल्याला ही रूम रूम दिलेली आहे आणि हा मेकअप वाले आहे. सिया काय करते तू? केव्हाची चिप्स खातीये का?
देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि सह प्रवितागसौ श्रियां भवति जायमानः। शिवाश्वासः प्रवितागसौ श्रियां भवति जायमानः। गन्धेन।
बघा, हे दुपारचं जेवण होतं है ना सिया?
मेकअप करायला चाललो.
मेकअप मेकअप करायला चालू आहे ना.
हम्म. चला तर आता आपण जेवण केलं आहे ना, आता आपण घरी जाणार आहोत परत मेकअप करण्यासाठी, दुसरा लुक बनवण्यासाठी. तर व्हिडिओला कंटिन्यू करा, मग अजून तुम्हाला सगळ्यात मेन म्हणजे आपलं लग्न लागणार ते सगळं दिसेल. चला तर आता माझी पण तयारी पूर्ण झालेली आहे आणि सियाची पण तयारी झालेली आहे. चला तर आता आपण चाललो आहे. आपल्या आता लग्नाचं टायमिंग आहे सात वाजता आणि त्याआधी एक वरात निघत असती, तर आपण आता त्या ठिकाणी चाललो. मग आपल्यासोबत कोण आहे? क्षमता. कोण आहे सिया? क्षमता दीदी.
क्षमता क्षमता दीदी. हॅलो हॅलो.
हा बघ व्हिडिओ त्याच्यात व्यवस्थित.
यही नहीं, अभी और सुनिए। जहाँ भी होती है ऐ मेरे दोस्त, शादियां तो नसीब से होती है। यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी।
जालना जिल्ह्याचे सरकारी वकील सन्माननीय
दिया और बाती हम तारे हैं से भी पावन तेरा मेरा बंधन, तेरा प्रेम।
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आई तुळजा भवानीच्या कृपेने चिरंजीव वरुण सौ उषा व किरण अंबादासजी गरड यांचे द्वितीय चिरंजीव आणि चिरंजीव सौ कौशणी पूनम सौ अलका व श्री विजय सकारामजी चव्हाण यांची
भवतु सावधान सावधान, तदेव लग्नं सुदिनं तदेव.
Wow, very good.
बरोबर, मी जातो. हा.
नेपाळी.
ताई, इकडे बघा, इकडे बघा, ब्लॉगचा व्हिडिओ आहे.
अय्या.
बरं घ्या.
मला वाटलं फोटोच घ्यायचा आहे.
मनोज जरांगे पाटील ह्यांच्यासोबत ठामपणे उभे राहणारे, मराठा समाजासाठी सतत अविरत लढणारे असे आपले एक खास व्यक्तिमत्व आहे सचिन हावळे पाटील. ह्यांच्याबद्दल खूप काही आहे, पण या छोट्याशा क्लिपमध्ये मी काही जास्त सांगू शकत नाही. एक वेळ आपण ह्यांना नक्की भेट देऊ आणि ह्यांच्याबद्दल जाणून घेऊया. आम्ही जेवायला बसलोय व्ही आय पी सेक्शनमध्ये.
त्यांची गोलमेज परिषद भरलेली आहे.
All girls.
All girls नाहीये.
ऑल गर्ल्स.
हा, आता ओके.
सपोर्ट केला तर जॉब भेटेल, नाही तर कधी पॉज असेल कधी कळणार पण नाही.
हम्म.
प्लीज एक चॉकलेट पाहिजे मोठं वालं माझ्या पर्स मध्ये.
दोन दोन शब्द व्यक्त केले.
व्यक्त करा.
ए, अरे तू कोण आली माझ्या
भारी बोलला भाऊजी.
I love you Tanvi, तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्यच बदलून गेलं.
असं केलं का आता?
खूप छान हसायचं असं करून दाखव ना.
बाबतीत लय भारी मी.
ए अगं एकदा असं.
हे सरको, थांब थांब थांब, सरक सरक.
असं करायचं तुम्ही.
हे जर ह्या साईडला गेले तर तुम्ही ऑपोजिट साईडला.
हा, फक्त गोल फिरायचं.
माझी अंगठी तुटत.
अरे असं गोल फिर आणि तू तिकडे जाय, मी इकडे जाय.
हा, बस, एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे.
अरे मला फिरल.
हा.
मला म्हणायचं.
Start.
One two three start.
थांबा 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 अरे थांबा.
थांब फ्लॉप.
वन.
रेडी.
जवळ ये ना थोडं पहिले. ओ लाईन लाईन. अरे
उलट होईल ना ग.
इथं काही संपत नाही.
थोडस मागे हो ना.
हे उघडा.
तू स्नॅप मध्ये घेते ना, मी नॉर्मल मध्ये.
नाही स्नॅप नाहीये बाळा, रील आहे. One two three start.
जा समोर समोर जा तू. अच्छा, समोर समोर जा.
ते पूर्ण नाही येतात मग.
माग माग घ्या जरा.
परत करा, सगळे चुकले.
एक मिनिट, मी सांगते. हे पहिल्यांदा जरा ठीक केलं, तुम्ही लेट झाले, तुम्ही मध्ये थांबून गेले, तू फिरलीच नाही.
आवाज कम खरा आहे तुझा.
सव्वीसाव्या वर्षी आता दोन हजार सव्वीस
तर हा लुक होता आजचा तन्वीचा.
दोन हजार सव्वीस मध्ये.
विराजोदमसि विराजोदाः विराजोदः पद्यम विराजोदोः पद्यम.
हाय दुसरं बूट सांगा पटकन.
आता दुकान बंद झाले ना.
हाय आपल्याकडं.
गाडी होती त्याच्यावर बी होती ना, आहे ना आपल्याकडे. हा ना, मग थोडासा हिशेब शिरू द्या ना, असं नसतं ना हो, हिशेब शिरू द्या.
अरे लग्न लागलं ना बूट घातलाच नव्हता ना.
आहे की नाही? हा, हो. असं नसतं हिशेब शिरू द्या.
काय हरकत नाही, पण याच्यावर सात फेरे तर घेतले ना.
दे. दे काढून.
पाच हजार रुपये.
अरे तू डायरेक्ट अरे अर्धे कमी केले ना. एक एक नोट नका काढू. बंडल काढू हजार दे. हा पाचशे द्या आणखी, दे आणखी.
घ्या घ्या आटप करून घ्या,
घ्या घ्या. बरोबर आहे बरोबर. हा पाचशे. हा झाला.
घालून द्यायला का आता?
घालून
दे ते पोराला घालताय ना मग आता.
बसा आता कार्य
तिला आडू दे. हा जाय
बाहेर आल्या.
गळ्यातले मंगळसूत्र म्हणजे सौभाग्याची खूण. वरुण रावांचं नाव घेते मी, झाले गरड परिवाराची सून.
मुलगी देसाल का? नाही ना, मुलगी पाहिजे मुला नाहीये, फ्युचर प्लॅन केल्यावर सांग.
त्याला पण मुलगी पाहिजे. ए तू म्हण ना तिला मुलगी मागती बहीण, ती म्हणन मग होईल तेव्हा देईल म्हण.
मुलगी देसाल ना? तुमची मुलगी माझ्या
ते त्यांना पैसे अडवलं त्यांनी तिला.
आता तुला
तिघी जणी
एक ती एक पद्धत असते ना,
आमचा पण हिस्सा आहे त्याच्यात.
तिथून द्या ना हात. तुला माहिती का एक पद्धत असते आपल्याकडे, बायकोला पाच प्रदक्षिणा घाला, काही झालं तर तीन दिवसातून तीन वेळेस सॉरी सॉरी सॉरी.
हे चल वय का इकडं
मी सांगितलं बाई, आता मी तुझ्याकडून झाले दोन.
Girls
एवढेच का?
काय?
ए, एवढेच का?
बस झाली, सकाळी बघू ना आपण.
सकाळी सकाळ झाली
सकाळी आता तो नाही विसरून जातो तो.
सकाळी सकाळी ठेवू आपण.
तिघी जणी आहे त्या, तिघी जणी, तिघींना पाच पाचशे लागतील ना.
मामा इथं कर.
आणि पहिले उजवा पाय टाक. आता या आणि भांडे मारायला लाग लाग ना.
जोरात, जेवढी जोरात तेवढी.
जाय, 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 जाय.
झालं पाच वेळेस.
दोनच आणा.
काका दोन चान्स देऊ लागले.
पुरल्या पुरल्या पाहिजे, पुरल्या पाहिजे.
पुरल्या पाहिजे म्हणाली. हा, तेवढे आता संपवायचं दोघांनी. जेवण झालं काय तुमचं? जेवण अरे जेवायचं थोडं थोडं असत.
ही सुरुवात आहे वरुण भैया.
हा.
श्याम पाटलाचं नाव घेते, चेके घराण्याची सून.
वा, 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 छान.
काय म्हणायचं होतं? या पोळ्या बारा आहे, वाटून देते. तू किती खाशील? हा, महिन्यात डबल बॉडी दिसली पाहिजे.
दहा बारा म्हणत.
प्रेरणा, तिचा पहिलेच फिक्स आहे. दोन
ए भैया, तुझं पहिलेच फिक्स आहे ना, दोन पोळी मुगाची डाळ.
आता खाईलच ना का? ए, तिच्या डबल नाही टिबल खाईल का आता? होय.
वहिनी सांगा ना.
आता खाईल ना, डबल नाही टिबल.
नाही हो, असं नसतं, खावं लागतंय. खायचं आणि दणदण काम करायचं. हे असे सांगतात बरं का. मी काय फॉलो करत
काय चंदन काम करायचं?
घ्या ना.
घ्या कोण जास्त
पटापट, कोण पटकन घेतात तसं नाही, तसं नाही, असं वडा
मला एवढा, मला एवढा.
दे ना.
आ, तुटू दे ना. ठेव ना, ठेव पुन्हा.
पसरून ठेवायच्या पटापट.
प्रेरणाताई, प्रेरणाताई, थोड्याशा पसरवत्या.
हा, काय झालं?
घ्या, किती घेतो, कोण जास्त घेतो? घ्या ना.
वन.
थांबा.
अगं उचल ना, पटापटा घ्यायच्या.
यांनी जास्त घेतल्या.
द्या तिच्या हातात. घे.
हातातच घालायचे.
आता घालून द्या.
दिसत नाही.
असं धरणा ते फोटो देऊ लागले का?
दोन वाजता म्हणे मला आईस्क्रीम.
इथं किती जणांना भूक लागली?
बारा वाजले होते तेव्हा, दोन नव्हते वाजले.
नऊ ते किती वाजले होते?
बारा वाजले होते.
नऊ ते किती वाजले होते?
घरी आहे आपल्या.
दोनला आईस्क्रीम, चारला बिस्किट, सहाला चिप्स.
अच्छा, जालन्याला म्हणजे त्या घरी का?
सात्विक तसंच करायचं ना.
भारी भारी, लय भारी. मामीला जमलं गड्या.
मम्मी, हलकी का भारी?
एकदम भारी.
मम्मी.
झालं, विचारलं विचारलं.
आम्ही आईस पैसे बाई
खूप जोरात भूक लागलेली आहे आता.
आता पोळ्या उगाच जाऊ दिल्या मग.
तुझ्या लग्नाला तुला हेच करणं आहे, आतापासून कॅपॅसिटी ठेव.
हो.
हा.
करा पटपट.